NANDGAO KHNADESHWAR येथे आमदार प्रतापदादा अडसड यांनी आयोजित केलेल्या रक्षाबंधनाची वचनपूर्ती भेट हा कार्यक्रम खंडेश्वर मंदिर येथे सायंकाळी पाच वाजता आयोजित करण्यात आलेला होता. त्यामध्ये हजारो महिलांनी आमदार प्रतापदादा अडसड यांना राखी बांधून रक्षाबंधन सोहळा थाटामाटात पार पडला. यावेळी महिलांना आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी सरकारने केलेल्या कामाबद्दल आमदार प्रतापदादा अडसड यांनी प्रमुख मार्गदर्शन केले. महिलांसाठी लाडकी बहीण योजना तसेच तसेच एस टी बसमध्ये पन्नास टक्के सवलत तसेच उज्ज्वला गॅस यासारख्या अनेक योजनांचा लाभ महिलांनी जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात घ्यावा यासाठी प्रतापदादा अडसड यांनी आवाहन केले. यावेळी कार्यक्रमाला धामणगाव रेल्वे मतदारसंघाच्या महिला संघटिका अर्चनाताई रोठे, महिला जिल्हाध्यक्ष अनिताताई तिखिले, तालुका अध्यक्ष मोनाली बाभुळकर, सुरेखाताई शिंदे, पद्माताई सोनवणे, वर्षाताई गादे, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजेशजी पाठक, ज्येष्ठ नेते घनश्यामजी सारडा, प्रदीपजी जोशी, हरिश्चंद्र खंडाळकर, अरुणराव गुल्हाने, संजय पोफळे, भाजपा तालुका अध्यक्ष निकेत ठाकरे, दीपक तिखिले, गणेश माटोळे, नवल खिची, संजय पोफळे, प्रमोद पिंजरकर, भास्कर तुपटकर, अतुल जयसिंगपुरे, अरुण लाबर, अमोल मारोटकर, उमेश चौकडे, श्याम पाठक, जयेंद्र वेरुळकर, सतीश शृंगारे, दामोदर ब्राह्मणवाडे, आशिष रावेकर, ज्ञानेश्वर गव्हाणे पेंढारकर तसेच भाजपा पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मोनाली व सूत्रसंचालन माधुरी चौकडे यांनी केले.
कधी रडणार आहे मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. तुझे सारे उन्हाळे हिवाळे पावसाळे, तुझे सारे उन्हाळे हिवाळे पावसाळे, मी सोबत हात कायमचा तुझा धरणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. कधी हसणार आहे, कधी रडणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. करता आपल्या सरकारने योजना काढली आहे. बारावी नंतर ज्या मुली एक्झाम देऊन नीटची असेल, सीईटीची असेल किंवा जो जी कुठली एंट्रन्स असेल ती एक्झाम देऊन जर ते क्वालिफाय झाल्या, त्यांचा जर नंबर लागला कॉलेजेसला, मग प्रायव्हेट कॉलेज असतील किंवा गव्हर्नमेंट कॉलेज असतील, गव्हर्नमेंटला तर साधारणपणे फी पडत नाही, पण प्रायव्हेट कॉलेजमध्ये आणि गव्हर्नमेंटची जी काही नॉमिनल फी असते ती सुद्धा शंभर टक्के आता आपलं महाराष्ट्र शासन भरणार आहे. त्याच्यामुळे कुठलीही मुलगी पैसे नाही म्हणून डॉक्टर होणार नाही, इंजिनियर होणार नाही असं आता होणार नाही. तिला डॉक्टर व्हायचा, इंजिनियर व्हायचा आहे, ती डॉक्टर होऊ शकेल, इंजिनियर होऊ शकेल, तिची संपूर्ण फी ही महाराष्ट्र शासन भरणार आहे. अशा बऱ्याच योजना, जसं का सांगितलं, बारा हजार रुपये आपले केंद्रात राज्य मिळून बारा हजार रुपये जे वर्षाचे येऊन राहिले किसान सन्मान योजनेचे ते आहे. पाच लाख रुपयापर्यंत आयुष्यमान विमा आहे आरोग्यासाठी. महात्मा फुले योजना आहे, ती आता दीड लाखावरून पाच लाखापर्यंत आपल्या सरकारनं केली आहे. संजय गांधी निराधार.
AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.